रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, मी Sangita Kale, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे बघा, मी एक बटाट्याची साल काढून एक बटाटा आणि त्याच्यात वल्ला वाटाणा घेतलेला आहे. आज आपण आहे ना ह्या वल्ल्या वाटाण्याची आणि बटाट्याची भाजी करणार आहे. अगदी छान मस्त भाजी होती ही आणि खूप जरा थोडीशी वेगळी पद्धत आहे, वेगळ्या पद्धतीने करणार आहे बघा मी. आणि स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत दोन पाण्याने, मी एकदम स्वच्छ धुवून घेतलेले आहे बघा. आणि हे फोडणीला टाकायचं साहित्य आहे, एक टॅमॅटो आहे, एक कांदा चिरून घेतला आहे आणि कोथिंबीर. आणि इकडे आहे ना मी वाटण संपूर्ण भाजून घेतलेलं आहे, ते फक्त आपल्याला वाटायचं. त्याच्यात टाकलेलं वाटण आहे कोथिंबीर, लसूण, आलं, भाजकी डाळ, कांदा आणि खोबरं. हे आता पूर्ण आपल्याला वाटून घ्यायचे बघा हे वाटण. आणि तुम्हाला जर मैत्रिणी माझा हा व्हिडिओ आवडला ना तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा, कोणी नवीन असेल त्यांनी बी करा. हे बघा, आपण जिरी मोहरीची फोडणी टाकली. अगदी ही जिरी मोहरी अगदी तडतडून द्यायची, फुलून द्यायची, म्हणजे छान होते. आता मी कढीपत्ता बी टाकून घेते. कढीपत्ता बी एकदम छान असा फुलून द्यायचा आणि कांदा टाकून घ्यायचा. कांदा बी खूप छान असा परतायचा, एकदम मस्त त्याला कलर येस तोपर्यंत पूर्ण त्याचा कच्चापणा गेला पाहिजे. आता आपण एकदा कांदा हलवून घेऊया. आणि मी आता टॅमॅटो बी टाकून घेते बघा. आणि ते पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं की पूर्ण टॅमॅटो बी आपला एकदम सॉफ्ट झाला पाहिजे. हे बघा कसा छान कलर आला आहे त्याला आणि पूर्ण आपला टॅमॅटो आता शिजलेला आहे तो. आणि हे मी सुके मसाले, माझ्या घरात जेवढे मसाले होते सुके, म्हणजे बरेच प्रकारचे मसाले होते, मी तेवढेही टाकलेले आहेत. आणि म्हणजे कसं आहे, ज्याच्या घरात जेवढे असेल तेवढे तुम्ही टाकू शकता. अगदी भाजी बी खूप चवदार लागते. काही माझे घरचे मसाले होते ते बी मी त्यात टाकले. हे बघा, वाटण वाटून घेतलेलं आहे. ते वाटण आहे ना आता आपण त्याच्यात पूर्ण असं काढून टाकूया आणि ते परतून घेऊया, पूर्ण परतून घेऊया. पूर्ण हलवून घेऊया. हलवून घेऊन बघा किती छान तेल सुटस तोपर्यंत आपण त्याला परतून घेऊया. आपण हे वाटाणा आणि बटाटा त्यात टाकून घेऊया. मी पूर्ण त्याचं पाणी काढलेलं आहे आणि त्याच्यात संपूर्ण ते टाकून घेऊया. बघा थोडंसं पाणी राहिलं आहे प्लेटमध्ये, ते बी आता आपण साईडला टाकून देऊया आणि हे पूर्ण आपण हलवून घेऊया. बघा आता चवीपुरतं मी थोडंसं मीठ टाकते, चवीपुरतं मीठ टाकून देते आणि हलवून घेऊया आता बघा.
संपूर्ण आपण हे मसाला आणि हे वाटाणा बटाटा एकत्र करून घेऊया. आणि जे भांड्यात वाटण वाटलं होतं ना ते भांडं आपण स्वच्छ धुवून त्याच्यात ओतूया. मी अजून थोडं पाणी ओतणार आहे बघा. ही कोथिंबीर टाकून दिली. आणि कसं आहे, आमच्या घरात फक्त 4 माणसं आहे म्हणून मी मापात, कारण आता ज्याच्या ज्याच्या घरात किती माणसं आहेत तेवढ्यानुसार कालवण करायला लागतं आपल्याला. म्हणायचं एकच तांबे मी पाणी टाकलेलं आहे तसं माप. आणि हा थोडासा चाट मसाला टाकणार आहे, नाही किचन किंग, सॉरी हा किचन किंग मसाला आहे हा, वरून थोडासा मी टाकलेला आहे, त्याने बी खूप अप्रतिम चव येते. आता आपण पूर्ण ही भाजी हलवून घेऊया बघा. आणि हे कुकरचं झाकण लावून देऊया. आता आपल्याला 3 किंवा 4 शिट्ट्या करायच्या, इतका छान ती भाजी शिजते ना, बटाटा बी इतका छान शिजतो. हे बघा आपला कुकर झालेला आहे आता. बघा किती छान कलर आला आहे. आणि कुकरमधली भाजी अगदी अप्रतिम लागते, त्याची चव बी खूप वेगळी लागते. आपल्याला ग्रेव्हीसुद्धा हवी अशी झालेली आहे बघा. आता मी पूर्ण तुम्हाला हे ओतून दाखवते.
बाबड्या खायची का नाही पपई?
बघा किती छान अशी तर्री, वरून कलर आणि ग्रेव्ही बी आपल्याला हवी अशी झालेली आहे मैत्रिणी. आणि नक्कीच तुम्ही माझे व्हिडिओ बघत जा मैत्रिणी. चला उद्या भेटूया, बाय.